Ovee's kitchen या रेसिपी चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. तर आज आपण मुगाच्या डाळीपासून अतिशय भन्नाट अशी रेसिपी करणार आहोत. जर तुमच्या घरात मुगाची डाळ असेल तर लगेचच ही रेसिपी नक्कीच करा. इतकी जास्त अप्रतिम ही रेसिपी होते, त्यामुळे व्हिडिओ संपूर्ण बघा, कुठेही स्किप करू नका. आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर एक सबस्क्राईब नक्कीच करून घ्या. तर बघा, त्यासाठी इथे मी मुगाची डाळ भिजत ठेवली होती. तुम्ही 1-2 तास किंवा मग 3 ते 4 तास भिजत ठेवू शकता. जर तुमच्याकडे कमीत कमी वेळ असेल तर तुम्ही 1 तास गरम पाण्यात मुगाची डाळ भिजत ठेवली तरीसुद्धा चालेल. तर बघा, मुगाच्या डाळीतलं आता सर्व पाणी आपण काढून घेतलेलं आहे. व्यवस्थित पाणी निथळून घ्यायचं आहे. अजिबातच डाळीमध्ये पाणी ठेवायचं नाही किंवा मग चाळणीमध्ये सुद्धा तुम्ही डाळ टाकून पाणी निथळून घेऊ शकता. आता डाळ आपल्याला एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायची आहे. तर इथे बघा, सर्व डाळ मिक्सरच्या भांड्यामध्ये आता आपण काढून घेणार आहोत. आता मिक्सरमध्ये डाळ आपण वाटून घेऊया. डाळ वाटताना अजिबातच पाण्याचा थेंबसुद्धा घालायचा नाही आपल्याला. डाळ चांगली भिजल्यामुळे अगदी सहज वाटली जाते. अगदी पेस्टसुद्धा डाळीची करायची नाही, थोडीशी रवाळ डाळ झाली तरीसुद्धा चालेल. तर पाहू शकता, इथे छान अशी डाळ वाटून घेतलेली आहे आणि अगदी पेस्टसुद्धा नाही, रवाळ रवाळ डाळ इथे मी वाटून घेतलेली आहे. आता डाळ आपण एका बाउलमध्ये काढून घेऊया. तर इथे बघा, मिक्सरच्या भांड्यातून व्यवस्थित पुसून व्यवस्थित अशी डाळ आपण एका बाउलमध्ये काढून घेणार आहोत. अगदी परफेक्ट अशी याची कन्सिस्टन्सी आहे. पाणी न टाकल्यामुळे पीठ अगदी दाटसर राहिलेलं आहे. आता यामध्ये हिरवी मिरची, लसूण आणि जिरे ह्याची पेस्ट आपण घालून घेऊया. अगदी भरभरीत अशीच पेस्ट आहे. तिखट तुम्ही इथे तुमच्या आवडीनुसार टाकू शकता. जर तुम्हाला जास्त तिखट आवडत असेल तर तुम्ही हिरवी मिरचीचं प्रमाण हे जास्त घेऊ शकता. एक लहान आकाराचा कांदा बारीक असा कट करून घेतलेला आहे. भरपूर अशी कोथिंबीर घालून घेतलेली आहे. चवीनुसार मीठ घालून घेऊया. आता यामध्ये अर्धा चमचा इतपत ओवा घातलेला आहे. ओवा छान आपल्याला हातावरती क्रश करून घालायचा आहे, म्हणजे त्याचा फ्लेवर छान उतरला जातो. अर्धा चमचा हळद घालून घेऊया आणि हे छान असं मिक्स करून घेऊया. ही रेसिपी अशी आहे की तुम्ही पाहुणे आल्यावर सुद्धा बनवू शकता आणि पाहुण्यांनासुद्धा अगदी आवडीने खातील ही रेसिपी, इतकी जास्त चविष्ट होते. त्यामुळे नक्कीच करून बघा किंवा मग सणासुदीलासुद्धा ही रेसिपी तुम्ही बनवू शकता. तर बघा, हे छान असं मिक्स करून घेतलेलं आहे आणि आपण डाळीमध्ये पाणी न टाकल्यामुळे बॅटरसुद्धा आपलं अगदी परफेक्ट असं झालं आहे.
आता हे बॅटर आपलं साईडला ठेवून घेऊया आणि गॅसवरती एक कढई ठेवूया तापत. कढईमध्ये भरपूर असं तेल घालून घेऊया तळण्या इतपत. तेल छान कडकडीत तापून घ्यायचं आहे आणि ह्याचे आपल्याला छोटे छोटे असे वडे करून घ्यायचे आहे. ज्या पद्धतीने तुम्ही सांडगे तोडता अगदी त्याच पद्धतीने हे वडे करायचे आहे आपल्याला. वडे छान बारीक बारीक केले की ती जास्त कुरकुरीत होतात आणि खायलासुद्धा छान लागतात. त्यामुळे शक्यतो वडे बारीक करा. आणि जर तुम्हाला कुरकुरीत वडे आवडत नसेल, असे मऊसूत असे वडे खायचे असतील तर मग तुम्ही वडे मोठे केले तरीसुद्धा चालतील. तर इथे बघा कढई थोडीशी पसरटी आहे, त्यामुळे बऱ्यापैकी वडे यामध्ये बसू शकतात. जर तुमची कढई गोलाकार असेल तर थोडेफार म्हणजे कढईमध्ये जेवढे बसतील तेवढेच वडे यामध्ये सोडून घ्या. फक्त असे थोड्या थोड्या अंतरावरती टाकायचे म्हणजे मग वडे एकमेकांना चिटकणार नाही. वडे सोडताना गॅसची फ्लेम he high to मीडियमच ठेवायची आहे, जास्तसुद्धा लो ठेवायची नाही, नाहीतर मग वडे कुरकुरीत होणार नाही. तर इथे पाहू शकता सर्व वडे सोडून झालेले आहेत आणि 1 मिनिटानंतर मी वडे अशा पद्धतीने चमच्याने थोडेसे मोकळे करून घेते. हे वडे शक्यतो खाली चिटकत नाही, पण जर थोडेफार असे चिटकलेस तर चमच्याने अगदी हलक्या हाताने असे मोकळे करून घ्या. आता मीडियम गॅसवरती आपल्याला हे वडे छान गोल्डन कलर येईस्तोपर्यंत फ्राय करून घ्यायचे आहेत. मुगाची डाळ जर जास्त भिजली असेल तर वडे शिजायला जास्त वेळ लागत नाही आणि जर 1 तासाभरासाठीच मुगाची डाळ तुम्ही भिजत ठेवली असेल तर मग वडे छान मीडियम गॅसवरती जास्त वेळ शिजून द्या. तर इथे पाहू शकता वड्यांना रंगसुद्धा छान आलेला आहे आणि अजिबातच सोड्याचा वगैरे वापर केलेला नाही आहे, तरीसुद्धा वडे फुगलेसुद्धा छान आहेत. आता अजून 1 मिनिटभर इथे मी वडे तळून घेतलेले आहेत हे. तर इथे बघा वडे छान आपले तळून झालेले आहेत. आता हे आपण एका प्लेटमध्ये निथळून काढून घेऊया. हे वडे अजिबातच तेलकट वगैरे होत नाही, त्यामुळे खायलासुद्धा अगदी छान लागतात आणि पौष्टिकसुद्धा आहे मुगाच्या डाळीच्या असल्यामुळे. आपण नेहमी बेसन पिठाची भजी वगैरे करत असतो किंवा मग वडे करत असतो, पण एकदा अशा पद्धतीने मूग डाळीचे वडे करून बघा, खूप जास्त टेस्टी लागतात. हिरवी चटणी म्हणा किंवा मग टोमॅटो केचपसोबत खूप जास्त छान लागतात, त्यामुळे नक्कीच करून बघा किंवा मग चहामध्ये सुद्धा तुम्ही हे टाकून खाऊ शकता. तर बघा दुसरेसुद्धा बॅच आपण तळून घेऊया, ते सुद्धा छान गोल्डन कलर येईस्तोपर्यंत फ्राय केलेले आहेत. तर आपले हे कुरकुरीत असे वडे तयार झालेले आहेत. अगदी झटपट आणि अगदी कमी वेळामध्ये आणि अजिबातच तेलकट न होणारे हे वडे नक्की एकदा ट्राय करून बघा. तर आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला हे कमेंट करून नक्की सांगा आणि जर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आपण पुन्हा एका नवीन रेसिपीसोबत.